तर माझ्या मागे तुम्हाला इथे दिसत असेल हा जो किल्ला आहे तर तो उदगीरचा किल्ला आहे, भुईकोट किल्ला म्हणतात ह्याला. आणि दिवसभर आम्ही इकडे पाहुण्यांच्या घरी होतो आणि उदगीरला. सो जस्ट आता पोचलोय, तीन वाजले तिथे. दोन दिवस तर मला ब्लॉग शूट करायला बिलकुल म्हणजे बिलकुल कसलाच वेळ मिळाला नाही आहे. मी दोन दिवस ब्लॉग शूटच नाही केले कसलेच. आणि हा म्हणला आता उदगीरला आलो आहे तर म्हणला हा किल्ला मी दाखवते. सो थोडासा वेळ आहे कारण हे म्हणलं पाच वाजता बंद होतं म्हणे. सो पटकन आम्ही बघतो आणि मग अजून एका ठिकाणी जायचं आहे कारण हे पाच वाजता बंद होतं. तर मग मी दाखवते, थोडंसं जातो आम्ही मध्ये आणि मग येतो.
ब्लॅक गॉगल कुठे गेला
मला पण नाही भेटला. मी पण नाही आणला गॉगल.
हा नाही सर,
तिचा तो तसं
गॉगलवाले नाही तिकडलं करा ना गाडा.
काम चालू आहे इकडे सगळं बांधायचं चालू आहे अजून काय काय. तोफ आहे म्हणतोय, म्हणजे दुरुस्ती पण काम चालू आहे, दुरुस्तीचं पण. येत आहेत सगळे जर मागे
तो खाली उतर.
उतरते. तुमच्या पाठीमागे क्लाउड आहे. क्लाउड पण क्लाउड रेड फोर्ट सारखं वाटतंय, पण रेड फोर्ट नाहीये.
हा बघा हो का, थांबा.
कोण दिसत नाहीये.
ए इथंच लावा कुठं
तर थोडंसं वरती आल्यानंतर हे असं दिसतंय
कडला जाऊ नको सांगितलं ना तुला.
आपण पुन्हा तिकडून जाऊया. ओके,
कोणता आहे किल्ला?
भुईकोट.
भुईकोट किल्ला उदगीर. उदगीरचा भुईकोट किल्ला.
आणि हे इकडे पूर्ण उदगीर आणि तिथे विहार आहे, बौद्ध विहार आहे तिथे.
ते पूर्ण पाणी असायचं पहिले, ते पूर्ण हे सगळं पाणीच राहायचं किल्ल्याच्या आजूबाजून.
हम्म हम्म किल्ल्याच्या बाजूने तटबंदी.
कसं येणार मध्ये किल्ल्यात असं आहे हा तटबंदी पाण्याचं सगळं.
सगळे आपल्या सोबत आले
हा एक हे आहे,
दादू
या जवळून घेते तिथं तोंड आहे इथं. खरं खरं कसले केलं नक्षीकाम बघ. दादा इकडे बस तिकडे.
बाशी
इथे म्हणजे असं आहेत बरेच, म्हणजे आलेले आहेत बघायला पण, पण एवढं असं इतकं हे नाही.
दे.
दुरुस्तीचं काम चालू आहे.
पळायचं काय असतं बुद्ध विहाराकडे म्हणायचं.
उदगीर बस स्टँड पण असेल ना मोठं?
हम्म.
हम्म, घ्या. हे अ, अण्णाभाऊ साठे अ, चौक आहे आणि मग तिथून इथे लावलंय हे बुद्ध विहाराकडे, मग इकडे जायचंय.
हे इथं लावले बघ बोधविहार.
आम्ही किल्ला बघितलाय आधी आणि मग आता इथून किल्ला काय एवढं हे नाही आहे, असं चालू आहे, काम चालू आहे. हम्म.
ओ, असं दिसतंय.
मोठा.
इथंच वाटतंय हे बघ.
हा.
पप्पा, आपण पूर्ण फिरणार आहे?
हम्म.
खरं सांगताय, पूर्ण फिरणार आहे?
हम्म. तेवढंच आहे रे ते.
म्हणजे पूर्ण हे फिरणार आहे का?
हम्म, सगळ्यात मोठं बौद्ध विहार आहे ते.
म्हणजे अलग अलग पण बुद्धविहार असतात.
हम्म.
ओ, सध्या आलेला आहे.
हम्म, बघ इकडे कसलं स्वच्छता आहे, इकडे केवढं केलंय मोठा सगळं रस्ते.
बघ किती क्लीन. हे पुढे पार्किंग.
इथून जाताना एक तर हेच ते अ, बौद्ध विहार आहे. उदगीरला उद्घाटन झालं होतं, जे की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. सो इथेच आम्ही आलोय आता.
लातूर जिल्ह्यातलं सगळ्यात मोठा बौद्ध विहार आहे
लातूर जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं बौद्ध विहार आहे हे.
आणि आत्ताच उद्घाटन झालंय.
आणि खूप इथे म्हणजे खूप जास्त गर्दी होते हं आता.
महामहिम राष्ट्रपती.
हम्म.
हम्म?
मध्ये बंद असेल ना.
छान मस्त गार्डन पण आहे इकडे, असं शांत वातावरण आहे.
अजून चालू आहे काम, म्हणजे काय अजून गार्डन व्हायचं.
काम चालू आहे. खूप म्हणजे खूप शांत वातावरण आहे इथे, एकदम असे सगळे बसतात आणि खूप छान मूर्ती आहे, खूप मोठी मूर्ती आहे, खूप मोठी. बघितल्यावरती एकदम इथे शांत आणि प्रसन्न वाटते इथे बसल्यावर. हे वेगळं आहे थोडंसं, म्हणजे हा छोटा आहे, इथे खाली असेल वेगळं.
हे असं हात ठेवून आहे.
पाच वाजले, चला उशीर होईल. शाळेची मुलं येत आहेत आता इथून, शाळेची मुलं दिसत आहेत.
असंच आम्ही पण येतो, मग कंटाळा येऊन जातो मला.
शाळेची हां सहल पण आलेली आहे बघायला. छान लाईनीत येतात सगळे. लातूरचे आहेत, लातूरचे आहेत हे, लातूरच्या स्कूलचे आहेत. विश्वशांती बुद्धविहार उदगीरचं जे वेळापत्रक आहे ते आहे सकाळी आठ ते दुपारी बारा आणि तीन ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. रविवार आणि पौर्णिमेचा टायमिंग वेगळा दिला आहे. रविवारी दहा ते दोन वाजेपर्यंत असतं आणि सायंकाळी पाच ते सात. बुद्धविहार सोमवारी बंद राहील, सोमवारी बंद राहील. बघ कुठे पण पाहिजे त्याला फोटो अडचणीत. हां, चार अशोक स्तंभ आहे तिकडे चारी बाजूला.
चारी बाजूला चार.
म्हणजे जशी हे आहे ना आपलं दीक्षाभूमीची आहे ना प्रतिकृती, तशीच आहे.
हा, शौचालयाची व्यवस्था आहे, सगळी व्यवस्था केलेली आहे आणि मोठा आहे सगळं. आणि पुढे पार्किंगला पण व्यवस्था खूप आहे.
हा बघ, तो बघ, तो कुठे गेला बघ. हे बघ, इथं मुलांच्या फोटो, स्कूल आली आहे ना, स्कूलची पिकनिक आली आहे, त्यामुळे त्यांनी हे केले. चल, हेच ते विश्वशांती बुद्धविहार आहे उदगीरचं.
जरा हे अब्दुल कलामचं आहे ना आपल्याकडे, अब्दुल कलामचं, डॉक्टर अब्दुल कलामचं,
इथे सगळे पुस्तकं वगैरे लाव आपल्याला मिळतात. बरीचशी पुस्तकं आहेत.
मदर तेरे हा मदर तेरेसाचा.
हे तर हे फर्स्ट हे होती ना
आणि हे काव्य फुले.
सावित्रीबाई फुले का?
काव्य फुले, सावित्रीबाई फुलेंचे
हा, ही सावित्रीबाई फुले.
हम्म
आपल्याकडे ते आहे ना वाटतं भारताचं
आणि ते होते संविधान बघ. हम्म.
आहे ना आपल्याकडे भारताचं संविधान.
चला.
चल,
ऊस कसं करताय ऊस?
काय गरज होती?
झिरो पिंक दोघांनी दोन
शुगर पासून
पण काय गरज होती यांची घ्यायची?
दोघांनी दोन झिरो पिंक.
पप्पाने घेतलं, तू घेऊ देत नाही बघ.
हम्म
मॅचिंग मॅचिंग.
हम्म म्हणून मी चांगली नाही का?
matching matching
ए, माझं मॅचिंग आहे बघ, पिंक पिंक घेतलं.
होय दादू,
pink pink blue blue matching matching.
ए, काय गरज होती? किती महाग दिलं असेल ते. अरे ते छोटे कुकुले बाळ आहेस.
ए, तरी पण मला खायचं.
हे बघ, ए, ह्याला भर आणि ह्याला फक्त फिरवा.
दादू कशाला घेतलास? अथर्वा.
ते पोरं पळत आले होते का ते इकायला?
हे भारी आहे दादूच.
दिसणार आहे.
त्यालाच मुंबईच्या दवाखान्याला नेऊन ती कसं तर ऑपरेशन करून त्याने ती बचला.
यायला ना उदगीरवरून यायला आम्हाला आठ वाजले रात्रीचे.
दहा वाजलेले आहे.
आठ रे बाबा, आठ वाजले.
अगं बाई, दहा वाजले, झोपेत आहेस काय तू?
नाही रे, नाही, आठ वाजले आम्हाला यायला. एवढा उशीर झालाय आणि एवढी थंडी ना बाबा, एवढी थंडी पुन्हा.
अहो, काही थंड नाही आहे काय? मी तर काय असाच आहे ना, काय थंड
हा, मी आत्ताच जाऊन आले बाहेर, आत्ताच जाऊन आले तर दादूला शी आली होती.
मला तर काहीच थंडी नाही का.
आणि त्यात ना सगळे भूत भूत भूताच्या गोष्टी
ह्यानं नुसता शी करतो इकडे आल्यावर, नुसता हागरा म्हणतोय.
भूताच्या स्टोऱ्या,
सांगून सगळे भूताच हे करत आले सगळे.
भूताच्या सांगत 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 आलतो.
हा, नुसते भूताच सांगत आले
पण भूत काय दिसले नाही तर आम्हाला, भूत काय दिसले नाही.
मला. गावाला
एक माणूस तेवढा आला पांढरी टोपी घालून तिथं मध्येच आलत एक.
गावाला आल्यावरती इकडे नुसता अंधारकीर असतो असा आणि मग भीती वाटते. आणि मग हे लोक सगळे नुसते भूत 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 करत होते असे. खूप थंडीने मला तर अगदी सहन होत नाहीये. मी अगदी बाहेर आत्ताच आलो, आम्ही चेंज करते मी. खूप म्हणजे तिकडे होतं पण ना खूप म्हणजे ब्लॉग पण शूट झाले असते, पण ॲक्च्युली ते पाहुणे वगैरे होते, त्यामुळे मग मी इतकं ब्लॉग पण नाही शूट केलं. तर चलो, यांची मस्ती चालू आहे. दादू पण आत्ता <laughs> चेंज केलं त्यांनी आल्यावर. चलो बाय बाय, मी पण चेंज करते.
ओय झेब्रा, कपडे चेंज कर ग झेब्रा.
झेब्रा काय बोलतोय तिला?
झेब्रा सारखं घातलं तर पॅन्ट बघा ह्याची, ह्याची फक्त पॅन्ट बघा.
चलो
हे बघा, झेब्राच वाटते ना.
आपाचे आपाचे.
bye bye, good night.
आपाचे, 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 आपाचे.